आणि आता आनंदच आनंद आहे सगळीकडे.
तुमची Shopping करा, आम्ही आमची Shopping करतो.
अलग ठेवूया. ये.
तुमची शोभा ना त्या बॅकग्राऊंड मुळे वाढली आहे. माझी माझी चड्डी माझी चड्डी आणि टी शर्ट ऍक्च्युली आपण आम्ही निघत होतो, सो बोललो जरा सुकतील.
आलो आता आम्ही घरी.
नाही नाही, उद्या संडे आहे हो मॅडम.
सगळं कॅन्सल करते मी.
नको नको, कॅन्सल विन्सल नका करू. चला.
सगळे माझ्याकडे बघतायत, मला लाज वाटते,
क्या क्या बोला तूने?
मला लाज वाटते. मला लाज वाटते, मला लाज वाटते. आणि दुसरी गोष्ट, आता जरा बरं वाटते मला घरात. खरंच खूप दिवस झाले मी एकटीच होती ना, आणि आता आनंदच आनंद आहे सगळीकडे.
एक खरं सांगू का, ताईच्या बॅकग्राऊंडला ना तुमची शोभा ना त्या बॅकग्राऊंड मुळे वाढली आहे. माझी माझी चड्डी माझी चड्डी आणि टी शर्ट ऍक्च्युली आपण आम्ही निघत होतो, सो बोललो जरा सुकतील आणि तिकडेच बसले.
सो आता प्रिया चालली आहे ब्युटी पार्लरला.
बरोबर. ऋतू, मी नाही का आयब्रो नाही केले. चल आपण दोघे आयब्रो करून येऊ. तू बॅग घेऊन कुठे निघाली?
हे ब्लाऊज शिवायला
हा बरोबर.
हा, ते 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 तिच्या ब्लॉग मध्ये पाहतील का कुठं निघाली.
माझ्या व्लॉग मध्ये बघा हे मी.
साड्या बघा तिच्या स्पेशली साड्या.
हम्म आणि प्रिया ब्युटी पार्लरला चालली तोपर्यंत बॉबी आणि मी बाहेर जातो.
माझा फोन घेतला.
म्हणजे आज वुमन्स डे हा.
कोकोला घेऊ आपण, बॉईज बॉईज अलग जाऊया, गर्ल्सला काम
हो, आणि
तुम्ही
करतो.
गर्ल्सला अलग ठेवूया.
तुमची Shopping करा, आम्ही आमची Shopping करतो.
येस,
आणि वुमन्स डे ची स्पेशल Shopping झाली पाहिजे.
चला, वुमन्स
हा,
काय
डेची स्पेशल Shopping आणि हा
कापायचं घ्यायला त्यांना कापायचं.
केक पण आणा कापायला.
केक घेऊ चला, केक घेऊ चला, चला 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 चला, केक घेऊ चला.
स्वतः सांगते.
हा, दोन केक घेऊया, एक तुमच्या
चलो.
दोन नाही, दोन नाही,
लेडीसाठी, एक माझ्या
हा
एकच घ्या.
लेडीसाठी.
हो चालेल.
नाही, एकच घ्या.
मग पेस्ट्री घेऊया,
मग हा दोन पेस्ट्री घेऊया, म्हणजे कसं आहे खाल्ल्या जात नाही.
पेस्ट्री घ्या, पेस्ट्री घ्या. आपण लावा केक, लावा केक.
म्हणजे दोन्ही वुमन्सनी कापले पाहिजे ना केक्स.
हा चला, ओके चलो पहिले जाते.
काय नाही, आम्ही दोघे असं हात पकडून पण कापू.
तू फेशियल वगैरे करणार आहेस?
कोण मी?
हा, मी फेशियल पण करून घेतो, थोडीशी स्किन टॅन
नाही, मला बीएड करायची. ऍक्च्युली मला फेशियलची गरज,
म्हणजे तुम्ही आम्हाला सोडू तेव्हा तुम्ही
झाली माझी.
लिसन ना,
तिथं आहेत का?
हा मग आता तुमच्या तिथे आम्ही काय करू? तू चालली
ऍक्च्युली
पण मी काय म्हणते, तुम्ही फेशियल वगैरे एवढी तयारी कसली तुमची चालू आहे?
ब्लाऊज टाकायला, ही चालली आयब्रो करायला. अगं बाई, आहे काही प्रोग्राम घरी.
ऐका ना, ऍक्च्युली कसं आहे माहिती का, मला ना फेशियलची गरज नाही, नॅचरल ग्लो आहे ना माझ्या चेहऱ्यावर.
हा नाही मला आहे ना सनबर्न झालेला दिसतोय थोडासा.
नाही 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 बाबा, परत तारीफ करतो, तुम्ही गोरे आहात, तुम्ही आमच्याहून गोरे आहात.
नाही नाही
सॉरी, आम्हाला चुकी झाली, माफ करा.
नाही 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 तसं नाही.
नाही नाही, आमच्याहून गोरे आहात तुम्ही.
नाही बरं आहे, चला ॲग्री.
हा.
चलो अभी जाते आपण पार्लर में.
उद्या जाऊ.
आहे म्हणते कॅन्सल करा, उद्या जाऊ.
नाही नाही, तिथे नाही पागल.
कुठे? नाही नाही, उद्या संडे आहे हो मॅडम.
सगळं कॅन्सल करते मी.
नको नको, कॅन्सल विन्सल नका करू.
सगळं चालू.
सॉरी सॉरी द्या
काही नाही, ठेवा ठेवा
काय ठेवू?
बोलायला.
फोन ठेवा.
फोन ठेवू? चला, सगळ्या सगळ्या घरातल्या लाईट बंद केल्या, कारण आम्हाला टाइम लागेल. कदाचित सलूनमध्ये टाइम लागू शकतो, प्रियाला तिकडे जे जिथे पार्लरमध्ये जाणार आहे तिथे टाइम लागू शकतो, कोमलला परत तिकडे जायचं आहे ब्लाऊज वगैरे तिच्या टाकायला तिकडे टाइम लागेल. त्यामुळे लाईट सगळ्या बंद केल्या आणि आता मी चाललो खाली. सगळ्यात शेवटी मीच राहिलो होतो, सगळं चेक करून घ्यावं लागतं, नाही तर ते काय होतं गाडीत बसल्यानंतर आठवतं अरे हे काम राहिलं ते काम राहिलं. चलो, पहिला स्नॅक्स मस्त वुमन्स डेची पार्टी. आणि
मला काय एकदाच खाऊ घातलं तुम्ही सगळं.
तू बोलली थोडस ते बदाम शेक नाही, ऍपल क्रस्टर काय
बदाम शेक पाजला एवढा पोटभर, ऍपल फ्रूट कस्टर्ड.
ते तुला खायचं होतं.
मी तुम्हाला हाफ ग्लास मागितलं, तुम्ही मला फुल ग्लास आणला आणि माझा पोट भरला.
अगं पण मला मला असं वाटलं माझ्या बायकोला फुल ग्लास दिला का ती हॅपी होईल.
पण तुम्हाला माहिती नाही जेवण करायचं तर अर्धच द्यायला पाहिजे ना.
मग थोड्या वेळाने जेव ना अजून, आपण कुठं खायचं चाललोय बघ.
पण गरम गरम मजा असते वेगळी.
लयच भारी आहे प्रिया, आयुष्यपत सांगतो, लय टेस्टी,
खरंच मस्त आहे.
भाकरी होते मग मी खाते.
खूप टेस्टी आहे खरंच, खाऊन बघ एकदा,
हा
एक तरी खाय.
आता मी खाल्लं ना पिल्लूला लगेच इच्छा होईल खाण्याची.
हा लय तोंड बघा त्याचं फक्त.
आता बघा भाकरी काय गरम आहे
हा
अय बा,
नाही बघितलं नाही बघितलं, लक्ष नाही त्याचं.
लक्ष नाही त्याचं.
आपल्या इथे का
येणार आहे तो. नाही तो नाही, आता तर आपण चाललो ना.
आता दुसरी प्लेट आली बघा.
एकदम क्रिस्पी आहे बोंबील, जाम क्रिस्पी
तो आता येईल ना, तर इकडेच घेऊन येऊ आपण.
बोकड्याचा जीव चाललाय, जाम भारी आहे ना.
हम्म
मला तर आता म्हणजे वासानेच खाऊशी झालं खूप.
एकदम क्रिस्पी. काय का
एक नंबर. वाव, तेल पण नाही, काहीच नाही, जाम भारी, जामच भारी.
बॉबी लाईट चमकवतोय कोमलवरती.
हा तिला उमन डे आज असं
वुमन डे आज,
ती चमकलीच पाहिजे
असं
आज तिचा दिवा बनायचा आहे काय?
आज.
दिवा म्हणत आहे.
जाम इम्प्रेशन चालू हो कधी बस.
पाहिजे पाहिजे.
दे ग त्याला, दे ग.
काय नाटके आहेत.
त्याला व्हेजिटेरियन बनवायचंय आणि तू खा नॉन व्हेजिटेरियन.
हो का?
सोडलं होतं ना?
अगं सोडा तुम्हाला कमेंट्स पण आल्या.
हा लय जणांचा प्रश्न आहे हा. प्रिया तू तर सोडलं होतं ना नॉनव्हेज?
अहो पण मला ना कळलंच नाही मी
नाही होत आता.
लक्षात नाही राहत खरंच आहे.
कधी खाल्लं, लक्षातच नाही राहिलं.
मला पण नाही.
मांजर कुठे? मांजर कुठे?
तिकडे तिकडे.
नाही नाही इथे नाही, इथे
तिकडे बाबले, मी घाबरले.
हा एवढी घाबरवती जोरात.
तशी मांजरीला मी का घाबरू, मला काय समजलं नाही. मांजरीला का घाबरू मी पण?
मोबाईल मध्ये मांजर.
नाही त्यांच्या तिथे.
माझ्या बबड्याच्या डोळ्यावर चमकतंय.
आलो आता आम्ही घरी. मस्त इकडे गादी टाकलीये झोपायला.
तुझं आयब्रो का नाही केले सांग?
जिकडे मी आयब्रो करते ना ते पार्लर बंद होतं, कारण मला थोडा उशीर झालेला. ते नऊ वाजताच बंद झालं आणि साडेनऊला आपण निघालो ना, म्हणून
हो आता उद्या तरी कर,
उद्या करणार हंड्रेड पर्सेंट.
आणि मग उद्याच केक कट करूया आपण, कारण आम्ही ते पण नाही आणलं, आम्ही बाहेर जेवायला गेलो म्हणून.
जाऊ दे ना, केकचं काय एवढं त्याच्यात.
नाही नाही मला कट करायचं आहे ना पण वुमन्स डेचा.
नका शुगर जास्त याच्यात.
नको शुगर आहे, मग तुला शुगर फ्री केक खाऊ घालतो मी.
<laughs> शुगर फ्री कोणतं
शुगर फ्री केक येतो ना, मग उद्या शुगर फ्री केक खाऊ घातला म्हणजे बस ना.
मिळतो? मला नाही माहिती. शुगर फ्री कोणता आहे मला नाही माहिती, मी नाही खाल्ला अजून.
चीजवाला शुगर फ्री लय भारी आणतो उद्या केक तुझ्यासाठी मी.
पक्का
हो कोको कोको, अले बाबले अले बाबले अले बाबले, दले मारतो तू, दले मारतो दले मारतो मला तू दले मारायला लागला.
आपण रफल्स खाऊ ना केकवरच रफल्स, वफल्स, वफल्स, रफल्स नाही वफल्स.
वेफल. अगं ते मला ते नाही, मला असं झालं दुखतंय तिला, ते केस वरती जरा असं करते मग.
केस नाही ओढत मी. तिचं म्हणणं आहे की मी मी तिची ड्राय नाही केस केले ना, डायरेक्ट करते म्हणून.
अच्छा अच्छा, हा वेट केसांवर डायरेक्ट करते ना.
हा असं म्हणजे मग हेअर स्ट्रेट करून देते, आम्ही दोघी पण साड्या घालणार आहे म्हणून.
थोडीशी ना बाई सगळं बाय
दुखतंय. हट. हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घाल, घे.
टाकल तोडून केसावर का तुझ्या.
डायरेक्ट तोड. किती भारी झाले बघ, सॉफ्ट झाले बघ, सिल्की एकदम.
त्याला कुठे पकडायचं?
ज्या अपोजिट हातात, या हाताने पकड
ऑपोजिट म्हणजे जिकडे गरम लागेल त्या हाताला.
असं बंद केलं मी.
हा अर श्री गणेशाय नमः.
साडी काढते मी.
Priya Priya Coco बोलून दाखव, तू बोलून दाखव आम्हाला तू. ता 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 ता. कोकोला मी माईक दिलाय वेअर करायला, कारण आमच्या कोको आता बोलणार आहे. कोको आमचा मोठा ब्लॉगर होणार आहे. बोलून दाखव कोको. हे बघा, काल कोमल आणि त्यांची तयारी झाली, आज प्रिया आणि त्यांची प्रियाची तयारी चालू आहे पूर्ण. आता तिने पण तिचे कोणते ड्रेस घ्यायचे तिला ते घेतले. माझी तर काही Shopping नाही आहे. अरे थांब ना रे पण. कोकोला माईक पाहिजे माझा, बापरे. नको ना कोको, कोको नको ना ले, नको ना ले कोको. प्रियाने आता सगळे तिची साडी वगैरे जे पण आहे ते कपाटातून बाहेर काढलंय आणि आता बघूया यामध्ये ती कोणती साडी वेअर करणार आहे. अं, तिचं नवीन नवीन साड्या पण आहेत काहीतरी, आणि ती तिकडे आणि ती दुसऱ्या पण साड्या बघते. आणि माझीच एकट्याची Shopping बाकी आहे. वाव, खूप छान दिसते प्रिया.
कोकम तुम्हाला ओळखू का लिपस्टिक लावते आता.
ही साडी वेअर करणार आहे तू?
आता रील बनवायची आहे मला.
अच्छा, रील साठी. पण खूप छान दिसते साडी, मस्त एकदम. आता काय फक्त कोकोची आणि माझीच तयारी राहिली. तुझी झाली, कोमलची झाली, बॉबची झाली. कोको आपण दोघच बाकी. कोको आता आपण दोघच बाकी राहिलो. आता काय करायचं?
आता जे काय करायचं ना, डोले, कान, नाक.
हा घ्या. कानात
चलो
कान नाही.
कानातलं नाही.
थ्री टू वन परत स्टार्ट करा.
एकदाच सगळं कर बबले. डोळे दाखव, स्माइल दाखव, कान दाखव.
हम्म बस झालं. तर फोटोशूट चालू झालाय मॅडमचा.
बॉबीच्या फोन मध्ये जाम भारी आले असते.
खूप भारी, मला पण घ्यायचं तसं फोन.
हो ना, ए लॉक घे ना.
कुठे गेलो?